Saam टीव्हीच्या इम्पॅक्टची. पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील वाकड इथं खासगी बिल्डरला दिलेला TDR स्थगित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेत. गेल्या आठवडाभरापासून Saam टीव्हीनं वाकडमधील TDR घोटाळ्याची बातमी लावून धरली होती. अखेर TDR घोटाळ्यात तथ्य असल्याचं आढळून येताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी TDR स्थगितीचे आदेश दिले आहेत. कुठेतरी पाणी मुरतंय, त्यामुळे मी आणि देवेंद्र फडणवीस यांनी TDR स्थगित करण्याच्या सूचना दिल्या आहेत, असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये प्रशासक राज असल्यानं महापालिकेतील अधिकारी मनमानी कारभार करत असल्याचं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
मध्ये एक TDR प्रकरण घडलं, त्याला आम्ही आता स्थगिती द्यायला सांगितलेली आहे, ते थांबवायला सांगितलेलं आहे. त्याच्यात मी मागं तुमच्याकडं का कुठं सुतोवाच केलं मला आठवत नाही, परंतु काहीतरी त्याच्यात पाडी मुरत आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सगळी माहिती घेतली. कालच माझं आणि देवेंद्रजींचं पण ह्याबद्दल बोलणं झालं. त्याच्यामुळं आम्ही कुठंही राज्यकारभार करत असताना एखाद्या शहराचं नुकसान होत असेल आणि ते आमच्या दृष्टीपथात आणून दिलं असेल आणि तिथं राज्य सरकारच्या नेमलेले अधिकारी असतील तर त्यांना आदेश देण्याचा आम्हाला अधिकार आहे सरकार म्हणून, आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना तशा पद्धतीचे आदेश देतोय.
दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. गोपाल, आपण पाहतोय अखेर TDR घोटाळ्यामध्ये तथ्य असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि Saam टीव्हीनं देखील गेल्या आठवडाभरापासून या संपूर्ण प्रकरण लावून धरलं होतं. काय सांगाल?
निश्चितच पिंपरी चिंचवड शहरातील जो पिंपरी महापालिकेत जो TDR घोटाळा झाला, त्या घोटाळ्याचा Saam टीव्हीने जो पाठपुरावा केला त्याला एक मोठं यश आलेलं आहे.
हो,
हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्वतः आरोप केले होते की पिंपरी चिंचवड महापालिकेत 1500 कोटी रुपयाचा TDR घोटाळा झाला आहे. महापालिकेतील काही अधिकारी आणि एका खासगी सल्लागाराने मिळून एका बिल्डरला जवळपास 1500 कोटी रुपयाचा TDR मोबदला देण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारचे आरोप झाले होते आणि त्या आरोपाचा आपण Saam टीव्हीच्या माध्यमातून सतत पाठपुरावा करत होतो आणि आज अखेर मुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्या TDR घोटाळ्याला स्थगिती देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भात Ajit Pawar यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील चर्चा केल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि लवकरच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून या संदर्भात एक अध्यादेश देखील काढण्यात येणार आहेत. मात्र हे जे पिंपरी चिंचवड महापालिकेचे जे सर्वसामान्य जनतेचे जे 1500 कोटी रुपये होते, जे एका याला खासगी बिल्डरला जाणार होते, त्याला कुठेतरी थांबवण्यात सामच्या पाठपुराव्यामुळे मोठं यश आलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे आपण देखील पाहतोय गोपाळ, संपूर्ण हे प्रकरण Saam टीव्हीनं लावून धरलं, त्याला यश आल्याचं हे चित्र आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.